गळ्यामध्ये असं बांधलंय आणि राजा फुसफुस करतोय बघा. आणि बाय पण खाऊ घालतोय, बाय जाम मस्ती करते. ही बहिणीची मुलगी आहे माझ्या. हे बघा, आणि हे दिसतंय ना, ह्याला बांधायचं असं गुरं, म्हणजे तिथे एक आहे ना, हे बघा इथे एक बांधू शकता तुम्ही बैल, इथे एक बांधू शकता आणि तिथे एक बांधू शकता असा.
खा. ह्याचा ह्याचा तिथे वाट ह्याचा
हा, आणि बबली इथे गवत. नमस्कार मित्रांनो, मी मंगेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो कोकण लाईफ या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी सध्या कोकणामध्ये आहे, नडगी बांबरवाडीला, आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे गुरांचा गोठा, म्हणजे त्याला वाडा पण बोलतात असा, गुरांचा वाडा असा. कारण खूप सारे सबस्क्रायबर होते आपले, गुरांचा वाडा दाखव मंगेश अशी बोलायची, तर म्हणून बोललो गुरांचा वाडा शूट करणार आहे आज मी. मित्रांनो, हे बघताय हा समोर कोकणातील आपला गुरांचा वाडा, गोठा बोलतात त्याला. दाखवतो तुम्हाला गोठा कसा असतो कोकणामध्ये. हे बघा, इथून आपण चाललो, हा पण एक रस्ता इकडे गेला आहे, हा इकडे वाडा आहे गुरांचा गोठा. आणि समोर हे काय आहे, रानबीन खूप वाढलं आहे ना. हे अळू, गावठी अळू आपलं, याला खाज असते खूप, हे दिसतंय ना, याला खाज असते खूप. आणि हा इकडे वाडा आहे बघा, ते आपले भाऊजी आहेत तिथे, भाऊजींचाच वाडा आहे. हे ना, याला खाज असते खूप, हे दिसते हे बघा. हा, आणि हा आपला वाडा. आणि हे बाजूला बांधले तटकी आहे, ही तटकी आहे, बघू शकताय बघा. आणि चिल्लर पार्टी बी आहे उधर, ऐसा आहे बघा, दाखवतो तुम्हाला पूर्ण. ही बॅक साईड आहे इकडे, म्हणजे चारी साईडने तटकीने बांधलं आहे. आणि समोर हा एंट्रन्स आहे त्याचा, आणि वरती एक कौलं टाकले ते बघा, कौलारू आहे आहे बघा. आणि आतमध्ये दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे आतमध्ये. गाडी आहे आपली गाय, आणि
हम्म. राजा.
इथे एक आहे, हा कोण आहे, याचं नाव काय, राजा आहे काय?
राजा. पाडा. राजा.
हा इकडे राजा, आणि हिचं नाव काय, बबली.
बबली.
आणि राजा <laughs> डोळे चमकवते बघा बबली. हा, आणि समोर ही तटकी आहे, आणि वरती दिसतंय ना एक गवत आहे, म्हणजे त्यांना खाण्यासाठी जे गवत ठेवलं जातं ना, त्याची एंट्रन्स हा बघा इथून आहे बघा, हा गवताचा. जे आपण भाताची रोपं असतात ना, ती पिकल्यानंतर भात हे झाल्यानंतर ते सुकं गवत येतं ना, ते असं वरती माळ्यावरती टाकून दिलं, म्हणजे स्टोअर केलं जातं.
राजा बबली.
मग त्यांच्यासाठी हे असतं. आणि हे बघा इथे हा वाड्याचा क्रमांक असतो, ग्रामपंचायत नडगिवे नंबर 6 असा. आणि इकडे तटकी आहे बघा, ही तटकी. आणि साईडला असं गवत वाढलं आहे खूप, पावसाचे दिवस आहेत ना.
आणि हा राजा इथे गवत खातोय बघा, असं सुंदर असा.
लय
ते काय आहे, फ्लॅशलाईट लावली आहे त्याच्यामुळे त्याचे डोळे चमकत आहेत. आणि हा चिंटू छोटा आहे, हे बघा असं. हे खूप असं वरती गवत स्टोअर करून, म्हणजे कसं आहे पावसानं दिवाळीच्या नंतर हे गवत वरती स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे त्यांना वर्षभर पुरेल असं. मे महिन्यापर्यंत पुरतं. नंतर पुन्हा मग पाऊस पडला, पुन्हा शेतीची कामं आणि नंतर मग भात पिकल्यावर 2-3 महिन्यानंतर दिवाळीच्या नंतर हे स्टोअर केलं जातं. दिवाळीपासूनचं हे गवत आहे ते आता नेक्स्ट दिवाळी म्हणजे आता जे येईल ना 2-3 महिने, 2 महिन्याने, त्यापर्यंत ते स्टोअर केलं जातं गवत. राजा काय आहे अंडे म्हणजे पाडाच आहे अंडील, तो बघतोय एकदम. आणि इकडेही काय बबली, आणि हे दिसतंय आपला हे लाकडाचा काय हो, लाकडाचा मास आहे बघा, हे दिसतंय ना लाकडा.
बबली. लाकडं.
म्हणजे इथून कसं आहे हे लाकडं पण इथे वाड्यातच स्टोअर केलेली असतात आणि मग ही घेऊन जायची तिकडे घरी पेटवायला, चुलीला लावण्यासाठी. आणि हे गमेला ठेवलं इथे शेणाचा गमाला, म्हणजे जे शेण वगैरे असतं बैलांचं ना त्याच्यामध्ये जमा करायचं. आणि त्यानंतर ते मग घर वगैरे आपण अंगण वगैरे सारवण्यासाठी घरामध्ये लागतं. आता मोस्टली काय टाईल्स असतात घरामध्ये, पण यांना लागत असणार, कोण घेऊन जात असणार असं, ज्याला शेणाची जरूरत लागते ते घेऊन जात आहे, बैलांचं शेण वगैरे असतं ना. आणि ही दिसते समोर ती तटकी आहे, ही बघा ही तटकी आहे. आणि हे त्याचं दिसतंय ना, हे दावं आहे, दावं म्हणजे त्याच्या गळ्यामध्ये असं बांधलंय. आणि राजा फुसफुस करतोय बघा. आणि बाय पण खाऊ घालतोय, बाय जाम मस्ती करते. ही बहिणीची मुलगी आहे माझ्या, हे बघा.
खा.
आणि हे दिसतंय ना, ह्याला बांधायचं असं गुरं, म्हणजे तिथे एक आहे ना, हे बघा इथे एक बांधू शकता तुम्ही बैल, इथे एक बांधू शकता आणि तिथे एक बांधू शकता असं.
ह्याचा ह्याचा तिथे बाय.
हा.
ह्याचा हित.
आणि बबली इथे गवत खाते.
खा.
आणि ही आमची बबली छोटी बाय जे ते का गवत देत आहे बघा. असा आपला कोकणातील वाडा मित्रांनो बघू शकता. खूप सारे मित्र होते, ते बोलतो ते कोकणातील वाडा दाखव, गोठा दाखव, म्हणून मी बोललो आज एक शूट करतो त्याच्यासाठी असं. आणि काय पावसाचे दिवस आहे सध्या, थोडाफार पाऊस पडतोय, आता कमी आहे पण पडत होता मगाशी थोडा. हे बघा. आणि हे तटकी इथे या मेन एंट्रन्सचा गेट आहे हा बघा, हा इथे तिथे गेट लावायचा इथे साईडला. ही पण तटकी आणि ही पण हे दिसते, ही पण तटकी आहे बघा असं. हां हा हा असं आपला कोकणातील वाडा आहे. इथे भाऊजी उभे आहेत तिथे साईडला. आणि इकडे वरती जंगल आहे सर्व समोर. आणि तिथे घर आहे बहिणीचं माझ्या. हे बघा, मी बहिणीच्या घरचा वाडा दाखवतो तुम्हाला. बहिणीकडे आलो होतो आज, तर बोललो तुम्हाला वाडा दाखवू. आणि हा त्यांचा वाडा आहे. दोनच बैल आहेत आणि बाकी सर्व चरायला गेलेत बैल. ते येतील आता, म्हणजे एक अर्ध्या तासामध्ये बैल येतील. आता 5 वाजलेत ना, तर एक अर्धा 5:30पर्यंत ते बैल येतील बाकीचे सर्व. तर I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि जे बाजूला बेल आयकॉनचं बटन दिलं आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा आपला कोकणातील वाडा दाखवला आहे आणि लाईक करा. पुन्हा भेटूया अशा नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि देवा काळजी.